नमस्कार, मी सौ स्नेहा समीर राणे, पनवेल. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस यासाठी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे भूक. बाई केव्हापासून काम करते शेतात, बाई केव्हापासून काम करते शेतात, माथ्यावर सावलीचा ढग नाही एकही, माथ्यावर सावलीचा ढग नाही एकही, तरीही भूक आणि भाकर तळहातावर भासते. बाई केव्हापासून पाणी आणते घरात, अनवाणी पायांनी मैलोन मैल चालून. बाई केव्हापासून पाणी आणते घरात, अनवाणी पायांनी मैलोन मैल चालून, विहिरीपासून तहान तळ हातावर भागवते, विहिरीपासून तहान तळ हातावर भागवते. बाई केव्हापासून राबते घरात, बाई केव्हापासून राबते घरात, दारिद्र्याला लिंपून फाटक्या पदरात, दारिद्र्याला लिंपून फाटक्या पदरात, चूल आणि मूल तळ हातावर सजवते, चूल आणि मूल तळ हातावर सजवते. बाई जपते भूक, बाई भागवते तहान, बाई सजवते चूल, बाई वाढवते मूल. बाई जपते भूक, बाई भागवते तहान, बाई सजवते चूल, बाई वाढवते मूल. चूल सजली, तहान भागली, मूल वाढले, भूक वाढली, गेले परदेशी, युगायुगांच्या या खेळी बाई पडली फशी, युगायुगांच्या या खेळी बाई पडली फशी. धन्यवाद. देव बरे करो.